राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. भारताचा एक माजी पंतप्रधान आणि त्या पंतप्रधानांचा नातू, जो की कर्नाटकमधल्या हसन जिल्ह्याचा खासदार देखील आहे आणि याच खासदाराच्या विरोधामध्ये एक बलात्काराची केस रजिस्टर्ड होते आणि त्यानंतर अगदी 15 महिन्याच्या आतमध्ये त्या खासदाराला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. विषय फार गंभीर आहे. पाठीमागच्या वर्षामध्ये ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचं वारं पूर्ण देशामध्ये वाहत होतं, प्रचाराची रणधुमाळी सुरू होती आणि अशाच वेळेला कर्नाटकमधून Prajval Revanna नावाच्या एका व्यक्तीचे हसन या जिल्ह्यातल्या एका स्टेडियमवरती लाखोंच्या संख्येने पेनड्राईव्ह हे सापडले होते आणि हे पेनड्राईव्ह कोणी टाकले होते, त्या पेनड्राईव्हमध्ये जवळपास 2900 आक्षेपार्ह व्हिडिओ होते आणि या 2900 व्हिडिओमध्ये अनेक महिलांसोबत त्या व्यक्तीनं अत्याचार केलेले, रेप केलेले, बलात्कार केलेले बऱ्याच घटना होत्या, व्हिडिओ कैद होते त्या पेनड्राईव्हमध्ये. हा सगळा विषय काय आपण समजून घेऊया. भारताचे माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू Prajval Revanna, ते म्हणजे तो व्यक्ती प्राजल हा हसन जिल्हा जे कर्नाटकमधला आहे त्या जिल्ह्याचा तो खासदार देखील आहे आणि JDU म्हणजे जनता दल सेक्युलर या पक्षाचा तो खासदार होता. त्याचे वडील आता केंद्रामध्ये जड आणि उद्योग मंत्रालय सांभाळतात. इतक्या मोठ्या लेवलच्या व्यक्तीला जन्मठेपेची शिक्षा होणं भारतामध्ये कदाचित पहिल्यांदा असा कुठला तरी किस्सा घडला असेल किंवा अगदी बोटावरती मोजण्या इतपत घडले असतील. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघायला गेलं तर आमच्या महादेव मुंडे यांच्या हत्या करणारे मारेकरी जवळजवळ 2 वर्ष पूर्ण होत आले तर साधे मारेकरी पकडत नाहीत आणि कर्नाटकमध्ये 15 महिन्याच्या आतमध्ये त्या व्यक्तीला, आरोपी असणाऱ्या व्यक्तीला, जो की खासदार आहे, त्याचा बाप केंद्रामध्ये मंत्री आहे, त्याचा आजोबा या देशाचा पंतप्रधान राहिलेला आहे, अशा व्यक्तीला 15 महिन्याच्या आतमध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. म्हणजे विचार करा तुम्ही की दोनच आजूबाजूला राज्य आहेत आणि त्या राज्यांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशा प्रकारची. Prajval रेवन्नाची केस आपण समजून घेऊया. प्राजलवरती एक आरोप असा ठेवण्यात आला आहे की 48 वर्षाची एक घरकाम करणारी महिला जी की त्याच्या फार्म हाऊसमध्ये, हसन जिल्ह्यातल्या एका फार्म हाऊसमध्ये काम करत होती आणि त्या महिलेवरती प्राजलनी एकदा नाही तर 2 वेळा बलात्कार केला आणि त्याच्यानंतर त्या महिलेनी गुन्हा 22 एप्रिलला 2024ला गुन्हा नोंद केला. त्याच्यानंतर 1-2 दिवसामध्येच प्राजलचे पूर्ण त्या स्टेडियममध्ये हसन इथल्या स्टेडियममध्ये पूर्णच्या पूर्ण लाखोच्या संख्येने पेनड्राईव्ह फेकून देण्यात आले होते आणि ज्यावेळेला ते लोकांना सापडले त्यावेळेला लोकांनी त्याचा वापर केला, त्यावेळेला अक्षरशः धक्का बसला लोकांना. 2900 व्हिडिओ त्या पेनड्राईव्हमध्ये होते, फोटोज होते, व्हिडिओ होते, अशा अनेक गोष्टींनी भरलेला तो पेनड्राईव्ह लोकांना मिळाला आणि तो विषय व्हायरल झाला. आता हा पेनड्राईव्ह नक्की कोणी व्हायरल केला किंवा हा पेनड्राईव्हमध्ये हा डाटा भरला कोणी आणि पसरवला कोणी, तर त्याचाच साथीदार, एकेकाचा साथीदार म्हणण्यापेक्षा त्याचा ड्रायव्हर, जो की त्यांच्या घरगुती भांडणानंतर वाद झाला त्यांच्यामध्ये आणि त्या ड्रायव्हरनं प्राज्वलचं जॉब सोडला, नोकरी सोडली आणि तो प्राज्वलपासून वेगळा झाला. आणि त्याच्यानंतर त्या ड्रायव्हरनी त्या प्राज्वलच्या मोबाईलमधून तो डाटा सगळा जो काही कलेक्ट केलेला त्याचे पेनड्राईव्ह घेतले आणि पूर्ण लाखोच्या संख्येने पेनड्राईव्ह विकत घेऊन त्या स्टेडियममध्ये पेनड्राईव्ह फेकून दिले. आणि त्या पेनड्राईव्हमध्ये असं सांगितलं जातं की अनेक महिला पोलीसकर्मी ज्या असतात त्यांचे व्हिडिओ होते. म्हणजे भारतीय जनता पार्टीचं काम करायचा हा, म्हणजे यांचं अलायन्स होती त्यावेळेला, जनता दल सेक्युलर आणि BJP. त्यावेळेला नरेंद्र मोदी देखील प्रचाराला प्राज्वलच्या सभेमध्ये गेलेले, सभा घेतलेली, प्रचार केलेला आणि पार्टीच्या काही कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता, अनेक इतर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांचा देखील त्या पेनड्राईव्हमध्ये व्हिडिओ असल्याचं सांगण्यात येतं. अजूनपर्यंत ते पेनड्राईव्हमध्ये कोणाकोणाची नावं समोर आली नाहीत, परंतु ती पेनड्राईव्ह व्हायरल झाल्यानंतर किंवा त्या पेनड्राईव्हमधले व्हिडिओ काही व्हायरल झाल्यानंतर जवळपास 50 महिलांनी बाहेर समोर येत त्या प्राज्वलच्या विरोधामध्ये गुन्हे नोंद केले होते. त्यापैकी 12 महिलांनी रेप आणि हत्या बलात्काराचे गुन्हे नोंद केलेत. त्यातल्या एका गुन्ह्यामध्ये काल आज 2 ऑगस्टला प्राज्वलला कर्नाटक कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड देखील ठोठावण्यात आलेला आहे. आता तो पुढे सुप्रीम कोर्टामध्ये वगैरे जातोय का काय माहीत नाही, परंतु प्राज्वलचं एक वाक्य काल तो कोर्टामध्ये रडला, कारण काल हा सगळा निकाल झाला, निकाल राखून ठेवला गेला होता आणि त्याचं वाचन आज झालं. परंतु काल प्राज्वल हा कोर्टामध्ये रडला आणि रडल्यानंतर तो एक गोष्ट बोलला की मी म्हणजे माझं राजकारणात खूप वेगाने वरती जाणं हे मला महागात पडलं, हे त्याचे शब्द होते कालचे. आता या सगळ्या प्रकारामध्ये दोषी ठरवलेलं आहे त्याला, याचा अर्थ त्यांनी ते कांड केलेले आहेत. परंतु मला या ठिकाणी सांगायचं हे आहे की तो जर्मनीला पळून गेलेला. जर्मनीवरती म्हणजे ज्या वेळेला 22 एप्रिलला त्याच्यावरती FIR नोंद झाला, त्याच्यानंतर तो फरार झाला आणि मेमध्ये तो जर्मनीवरनं आला आणि बँगलोरच्या एअरपोर्टवरून त्याला अटक केली. मला सांगायचं या ठिकाणी हे आहे की बघा, कायदा आणि सुव्यवस्थाचं राज्य असेल तर काय फरक पडतो. महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांचं प्रकरण घ्या, यशस्वी शिंदे बलात्कार प्रकरण घ्या, अनेक केसेस घडलेत. यामध्ये कित्येक लोकांना, म्हणजे शेजारीच कर्नाटक आहे आपल्या आणि महाराष्ट्रामध्ये दोन केसेस अशा प्रमुख प्रामुख्यानं बोलायचं झालं तर मालेगाव बॉम्बस्फोट आणि लोकल ट्रेन बॉम्बस्फोट, ह्या दोन्ही बॉम्बस्फोट तर घडले, परंतु या दोन्ही घटनेतले जे काही आरोपी होते हे निर्दोष सुटलेले आहेत. त्याचा अर्थ बॉम्बस्फोट तर घडले पण आरोपी नाही सापडले, की आरोपी निर्दोष सुटले. मग बॉम्बस्फोट घडवला कोणी हा प्रश्न अजून या ठिकाणी उपस्थित आहे. तसंच बाजूला असणाऱ्या एका राज्यामध्ये 15 महिन्याच्या आतमध्ये आरोपी जन्मठेपेपर्यंत पोहोचवला झाला आणि 10 लाख रुपये दंड देखील देण्यात आलेला आहे. ह्या सगळ्या प्रकरणावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.